साहेब असे आहेत की या देशात शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सर्वात अभ्यास केलेला, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आयुष्यभर काम केलेले, आपले शेतकऱ्यांचं कर्जमुक्त करताना 72 हजारांची कोटींची त्यांनी त्या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं. आणि त्यानंतर महिलांच्या प्रश्नासाठी महिला धोरण आखलं. दलितांच्या प्रश्नाबद्दल तर बोलायलाच नको. खरं म्हणजे नामांतराच्या निमित्ताने साहेबांनी जे परिवर्तनाचं काम केलं, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिला, दलित, शेतकरी, कष्टकरी आणि सर्व श्रमिक यांच्यासाठी आपले नेते आयुष्यभर झगडत राहिले. त्या नेत्यांना काही लोक सोडून गेले आणि म्हणून आपल्या प्रकारे अशा प्रकारे आपल्याला राजकारण एक राजकारण जो स्तर खाली आला, त्याचं कारण आपल्या महाराष्ट्राचे काही पक्ष फोडले. त्याचं कारण आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून जे आहेत आपल्या इथे राज्य करतायत महाराष्ट्रामध्ये, हे अतिशय क्रूर माणूस आहे असं माझं स्वतःचं मत आहे. त्यांनी पहिल्यांदा शिवसेना फोडली. ती फोडण्यासाठी काय काय केलं तुम्हाला माहीत आहे शिंदे साहेब, मी काय त्याच्याबद्दल आणि लोकांना देखील माहीत आहे. शिवसेना फोडली, त्यानंतर आमची राष्ट्रवादी फोडली. म्हणून बाहेर आमचे पक्ष फोडणारा हा खरा एक नंबरचा आमचा शत्रू आहे. त्याचबरोबर फुटणारे लोक, त्यांनी आपली निष्ठा पाळली नाही, त्यांनी एक भ्रष्टाचार केला आणि स्वतःला वाचवण्यासाठी म्हणा किंवा आपला भ्रष्टाचार पचवण्यासाठी ते आपले पक्ष सोडून गेले. तरी देखील आपला पक्ष निश्चितपणे आहे तसा आहे. त्याचं कारण असं की आपल्या पक्षाबरोबर आपले नेते आहेत आणि आपलं तत्वज्ञान आहे.